महोदय, ह्या सूचना चांगली आहे. ओपन लँड आहेत किंवा ज्या डिप्रेटेड बिल्डिंग आहेत त्याचा पुनर्विकास करायचा आहे. सभापती महोदय, निश्चितपणे शासनाच्या दोन यंत्रणा काम करतायत, mhada करताय, sra करताय, आणखीन एखादं मॉडेल विकसित करता येईल, कारण बऱ्याच अशा पद्धतीने त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, आपली जी भूमिका आहे.
मी मी मंत्री महोदयांचा खरोखरच मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक देखील करतो. आणि एक स्टेजला आपण आता सर्व गोष्टीच्या पलीकडे जातोय आणि कशा प्रकारे अर्थकारण जातं हे आपणच मान्य केलेलं आहे. अशा अनेक लीज जे आहेत त्या लीजवरती, जसं एक उदाहरण तुम्हाला देतो मी, पूनम चेंबरचा वरळीला, म्हणजे आपणही वरळीला आपण राहतात आणि त्यामध्ये पूनम चेंबरची एक लीज दिली, एका लीजची जागा ओपन जागेवरती त्याचा एफ एस आय करून त्यांनी बिल्डिंग बांधली, लोकांना घरं दिली आणि तो राहा गेला. आणि ती ओपन लँडवरती आता sra झालं, आता त्याचा F S I already utilise झालेलं आहे आणि त्याच्यावरती आता sra केलं जातोय. वरळीतलं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो, ते प्रकरण मी आपल्याकडे पाठवीन. माझा ह्याच्या माध्यमातूनच जसं स्पेसिफिक म्हणणं आहे की आपण आता एका बाजूला लीज कॅन्सल करणार आहात, मी खरोखरच अभिनंदन करीन शासनाकडे केल्यानंतर, पण जे मोडकळी झालेल्या ज्या इमारती आहेत, ज्याच्यावरती ही जमिनीवरती जी राहिलेली जी चाळीतली जी लोक आहेत, रोजच्या रोज त्यांची अडचणी वाढतायत, रोजच्या रोज तिकडे रिपेअर करायला फंड मिळत नाहीये, काही दोन तीन बंगले राहिलेले आहेत त्यांना ते रिडेव्हलपमेंट नको म्हणून घेऊन काय करताय. म्हणून माझी अशी आपल्याला विनंती आहे की आता आपण हे ताब्यात आपण घेतलेलं आहे, आपण mhadaकडनं जॉईंट व्हेंचर करा, mhadaकडनं जॉईंट व्हेंचर करा, mhadaला उत्पन्न मिळेल, तुमच्या जमिनीचे पण पैसे तुम्हाला मिळतील, कारण ऑलरेडी त्याच्यावरती स्ट्रक्चर्स आहेत आणि त्या भाडे करून पण असं मिळेल. अशातला काही एक प्रयोग आपण या निमित्ताने करणार आहात का?
महोदय, ह्या सूचना चांगली आहे. ओपन लँड आहेत किंवा ज्या डिप्रेटेड बिल्डिंग आहेत त्याचा पुनर्विकास करायचा आहे. सभापती महोदय, निश्चितपणे शासनाच्या दोन यंत्रणा काम करतायत, mhada करताय, sra करताय, आणखीन एखादं मॉडेल विकसित करता येईल, कारण बऱ्याच अशा पद्धतीने त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे, आपली जी भूमिका आहे. आणि चांगली सूचना सभापती महोदय, निश्चित विचार करण्यात.
नाही, अतिशय एक लँडमार्क म्हणता येईल असं आपण उत्तर आज सभागृहात दिलेलं आहे, त्याबद्दल मी आपले आभार मानते. परंतु सन्माननीय महसूल मंत्री महोदय आणि सन्माननीय सदस्य, Mumbai maharashtraत आहे, maharashtra Mumbai त आहे, पण अशा ट्रस्टच्या जमिनी परस्पर देण्याचे प्रकार maharashtraभर झालेले आहेत आणि त्या शासकीय जागा आहेत. विखे पाटील साहेब, आपण स्वतः नगरमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, maharashtraमध्ये अनेक ठिकाणी पाहतोय. तर जिथे त्या ध्येय उद्दिष्ट ट्रस्टची त्याला संबंधित नसेल या पद्धतीने जिथे जिथे जमिनी दिल्या असतील तर आपला निर्णय विधिमंडळाचा राज्याचा असल्यामुळे सगळ्या राज्याला लागू राहील हे स्पष्टच आहे. पण तरी आपण एकदा परत अधोरेखित करावं असं मला वाटतं की जेणेकरून सगळ्या maharashtraतल्या महसूल प्रशासनाला ते निर्देश प्राप्त होतील.
सभापती महोदय, आपण ज्या सूचना केल्या आहेत त्याप्रमाणे निश्चितपणे सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील. अशा सगळ्या शासकीय भूखंडाच्या संदर्भात जिथे जे अतिक्रमण झाले असेल, बेकायदेशीर कब्जा घेतला असेल, मुदत संपली असेल, जे जे आवश्यक कारवाई करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय, ते करण्यात येईल.
परफेक्ट, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.